नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं विविध कायदेविषयक माहिती, सरकारी योजना आणि शासन निर्णय यांची माहिती देणाऱ्या आपल्या Mahiti Asaylach Havi यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, भारत हा कृषीप्रधान देश आहे. जोपर्यंत शेतकऱ्यांची उन्नती होत नाही किंवा शेतकरी जोपर्यंत प्रगती करत नाही तोपर्यंत देश प्रगती करू शकत नाही. आणि शेतकऱ्यांची प्रगती होण्यासाठी खास करून त्याला लागतं ते म्हणजे शेतीसाठी मुबलक पाणी. याच मुबलक पाण्याकरता महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन यांनी संयुक्तपणे रोजगार हमी हा उपक्रम सुरू केला आहे. आणि याच रोजगार हमी उपक्रमाअंतर्गत आता शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात विहीर खोदण्यासाठी हे अनुदान दिलं जाणार आहे. आणि हे जे काही अनुदान होतं ते पहिलं 3 लाख देण्यात येत होतं, आता त्यामध्ये वाढ करून 4 लाखापर्यंत हे अनुदान देण्यात येणार आहे. आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की शेतकऱ्यांना अर्ज कसा करायचा आहे ते अनुदान मिळण्यासाठी, त्यासोबतची त्याच्याकरता शेतकऱ्यांची पात्रता आणि जमिनीचं कमाल क्षेत्र हे किती आवश्यक आहे याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. महाराष्ट्र शासनाच्या नियोजन व रोजगार हमी विभागाने राज्यातील प्रत्येक कुटुंब लखपती करण्याच्या उद्देशाने महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहिरीची कामे गतीने पूर्ण करण्यासाठी SOP म्हणजेच मानक ऑपरेटिंग प्रक्रिया ही जाहीर केली आहे. महाराष्ट्र राज्याने मनरेगाच्या योग्य नियोजनातून प्रत्येक कुटुंब लखपती करण्याचे ठरविले आहे. भूजल सर्वेक्षणाप्रमाणे राज्यात अजून 3,87,500 विहिरी खोदणे शक्य आहे. मनरेगा अंतर्गत या विहिरी लवकरात लवकर खोदल्या गेल्यास आणि त्याच्यातून उपलब्ध पाण्याचा किफायतशीर वापर ठिबक तुषार लावून केला गेल्यास मोठ्या संख्येने शेतकरी कुटुंबे लखपती होतील व पर्यायाने महाराष्ट्र राज्यातील दारिद्र्य कमी करण्याच्या केरळच्या बरोबरीने महाराष्ट्राची ही वाटचाल होणार आहे. आता आपण शासन निर्णय बघूया. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहिरीचे कामे करताना अधीनस्थ कार्यालयात येत असलेल्या अडचणी दूर करण्याच्या अनुषंगाने सिंचन विहिरी संदर्भात पुढील सुधारित मार्गदर्शक सूचना या देण्यात येत आहेत. आता या सूचना काय आहेत त्या आपण बघूया. आता लाभार्थ्यांची निवड कशा प्रकारे केली जाणार आहे तेही आपण बघू.
महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी अधिनियम परिशिष्ट कलम 1 मधील 1(4 मधील तरतुदीनुसार खालील प्रवर्गासाठी प्राधान्यक्रमाने सिंचन सुविधा म्हणून विहिरींची कामे अनुज्ञेय आहेत. आता त्या कोणत्या आहेत ते बघूया. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या जमाती, निर्धारित जमाती, विमुक्त जाती, दारिद्र्य रेषेखालील लाभार्थी, स्त्रीकरता असलेली कुटुंबे, शारीरिकदृष्ट्या विकलांग व्यक्ती करता असलेली कुटुंबे म्हणजे अपंग व्यक्तीसुद्धा, ज्याला दिव्यांग व्यक्ती म्हटलं जातात, अशा व्यक्तीसुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्यासोबतच जमीन सुधारणांचे लाभार्थी, इंदिरा आवास योजनेखालील लाभार्थी, अनुसूचित जाती जमाती, परंपरागत वननिवासी याखालील लाभार्थी, सीमांत शेतकरी म्हणजेच 2.5 एकरापर्यंत ज्यांच्याकडे जमीन आहे ते शेतकरी, अल्पभूधारक म्हणजेच 5 एकरपर्यंत ज्या शेतकऱ्यांकडे जमीन आहे ते शेतकरीही या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आता पुढे बघूया, ज्या काही 2 सिंचन विहिरी असतील त्यांच्यामध्ये 150 मीटर अंतराची अट पुढील बाबूंनाही लागू राहणार नाही, नाहीतर 150 मीटर अंतर हे 2 विहिरीमध्ये कमीत कमी असायला हवं. 2 सिंचन विहिरीमधील किमान 150 मीटर अंतराची अट ही रन ऑफ झोन तसेच अनुसूचित जाती व जमाती व दारिद्र्य रेषेखालील कुटुंब याकरिता लागू करण्यात येऊ नये. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहिरी मंजूर करताना विहिरींपासून 150 मीटरची अट ही लागू राहणार नाही. त्यासोबतच लाभधारकांच्या सातबारावर याआधीच विहिरीची नोंद असू नये. लाभधारकाकडे एकूण क्षेत्राचा दाखला असावा. एकापेक्षा अधिक लाभधारक संयुक्त विहीर घेत असतील तर मात्र त्यांचे एकूण सलग जमिनीचे क्षेत्र हे 0.40 हेक्टरपेक्षा जास्त असावे. ज्या लाभार्थ्यांना विहिरीचा लाभ देण्यात येणार आहे तो जॉब कार्ड धारक हा असला पाहिजे. आता विहिरींसाठी अर्ज व त्यावरील कार्यपद्धती आता आपण बघणार आहोत. इच्छुक लाभार्थ्याने विहित नमुन्यातील अर्ज, प्रपत्र अर्ज अ आणि ब हा अर्ज आपण सर्वात शेवटी बघणार आहोत या व्हिडिओच्या. ऑनलाईन किंवा ऑफलाईन ग्रामपंचायतीच्या अर्जपेटीत टाकावे. ऑनलाईन व्यवस्था तयार झाल्यावरती लाभार्थ्याने शक्यतोवर ऑनलाईन अर्ज करावा. आता अर्जासोबत जोडावयाची कागदपत्रे काय आहेत ती बघूया. 7/12चा ऑनलाईन उतारा, 8चा ऑनलाईन उतारा, जॉब कार्डची प्रत, सामुदायिक विहीर असल्यास सर्व लाभार्थी मिळून 0.40 हेक्टरपेक्षा अधिक सलग जमीन असल्याचा पंचनामा, सामुदायिक विहीर असल्यास समोपचाराने पाणी वापराबाबत सर्व लाभार्थ्यांचे करारपत्र. म्हणजे शेतकऱ्यांचा गट येऊनही जी काय आहे ती सिंचन विहीर घेऊ शकतो, फक्त त्यांना त्यांच्यामध्ये करारपत्र करावं लागेल की ज्यावेळेस विहीर तयार होईल तर त्या विहिरीच्या पाण्याचं वाटप ते कशा पद्धतीने करणार आहेत.
अर्जपेटी दर सोमवारी उघडण्यात येणार आहे. त्यातील ऑनलाईन अर्ज ऑनलाईन भरण्याचे कार्य ग्रामपंचायतीचे असेल. हे कार्य ग्रामपंचायत स्वतःचे डाटा एंट्री ऑपरेटर किंवा ग्राम रोजगार सेवक यांच्या मदतीने करेल. म्हणजे जे काही शेतकरी असतील ते ऑनलाईनही अर्ज करू शकतात, ऑफलाईन अर्ज केले तर ग्रामपंचायत स्वतः त्यांचे अर्ज हे ऑनलाईन भरून घेणार आहेत. आता सर्वात महत्त्वाचं की या विहिरींना मंजुरी कशी आणि कोठे मिळणार आहेत, तर ग्रामपंचायत व ग्रामसभेची मंजुरी या विहिरींकरता आवश्यक असणार आहे. मनरेगाच्या कार्यपद्धतीप्रमाणे कोणाला व किती लाभ घेता येईल याबाबत निर्णय ग्रामसभेत घेणं आवश्यक आहे. ग्रामपंचायतीच्या मान्यतेने लाभार्थ्यांची निवड करता येते. योग्य प्रचार व प्रसिद्धी केल्यानंतर प्राप्त झालेल्या सर्व लाभार्थ्यांच्या यादीस पुढील होणाऱ्या ग्रामसभेत ठेवण्यात यावे व गरजेनुसार विशेष ग्रामसभा घेण्यात यावी. आता आपण बघितलं की शेतकऱ्यांना कोणकोणती कागदपत्रे लागणार आहे, त्यांना मंजुरीची कशा पद्धतीने प्रोसेस ही फॉलो केली जाणार आहे, की जे काही शेतकरी असतील त्यांना त्यांचे जे काही अर्ज असतील ते जे काही पुढील कोणती ग्रामसभा असेल त्या ग्रामसभेमध्ये ठेवण्यात येतील आणि त्या ग्रामसभेमध्ये त्यांच्यावरती मंजुरीही घेण्यात येईल. आता यामध्ये विहीर कोठे खोदावी व कोठे खोदू नये याविषयी माहिती दिली आहे. या GRची लिंक मी आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथून आपण तो डाउनलोड करावा आणि याची माहिती करून घ्यावी. आता आपण सर्वात महत्त्वाचं ते म्हणजे आपल्याला विहीर खोदत असताना किती मर्यादा आहे किंवा आपल्याला किती पैसे मिळणार आहे शासनाकडून, तेही आता आपण बघूया की जे अनुदान आपल्याला विहीर खोदण्यासाठी मिळणार आहे ते आहे 4 लाख. यापूर्वी जे काही विहीर खोदण्यासाठी आपल्याला 3 लाख मिळत होते, आता विहीर खोदण्यासाठी महाराष्ट्र शासन आपल्याला 4 लाखापर्यंत हे अनुदान देणार आहे. आता जे काही आपल्याला अर्ज ग्रामपंचायतीकडे जे काही अर्ज आता आपल्याला ग्रामपंचायतीकडे करायचे आहे तेही आता आपण बघून घेऊया. आता हे प्रपत्र अ म्हणून जो अर्ज आहे ज्यामध्ये आपल्याला महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत महाराष्ट्र अंतर्गत सिंचन सुविधा म्हणून वैयक्तिक लाभाची सिंचन विहिरीची मंजूर करण्यासाठी हा अर्ज आपल्याला करायचा आहे. तर हा अर्जाचा फॉर्मॅट ही आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथून तो डाउनलोड करा, त्याची प्रिंट काढा, यावरती दिलेली माहिती भरा आणि हा अर्ज आपण आपल्या जी काही ग्रामपंचायत आहे तिथे सबमिट करा. आपल्याला या अर्जासोबत जी कागदपत्रे जोडायची आहेत ती आहे सातबाऱ्याचा ऑनलाईन उतारा, अटाचा ऑनलाईन उतारा, जॉब कार्डची प्रत, सामुदायिक विहीर असल्यास सर्व लाभार्थ्यांना मिळून 0.4 40 हेक्टरपेक्षा अधिक जमीन असल्याचा पंचनामा आणि सामुदायिक विहीर असल्यास समोपचार आणि पाणी वापराबाबत करारपत्र आपल्याला जोडायचं आहे. त्यानंतर जे काही प्रपत्र ब आहे म्हणजे कोणकोणत्या अटी नियम आपल्याला लागू आहे आणि आपण त्या मान्य करीत आहात त्याही इथे दिलेल्या आहेत.
सदर योजने राबवण्याकरता मी व माझे कुटुंब हे व्यक्ती महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी यांच्याकडे मजूर म्हणून घोषित आहेत. यासोबतच ज्या काही विविध अटी शर्ती दिल्या आहेत त्या तुम्हाला पाळणं बंधनकारक आहे आणि तुम्हाला त्या मान्य आहे. हा याच्यावरती आपल्याला सही आणि अंगठा, सही किंवा अंगठा जे काही असेल आपलं ते करून हा अर्ज आपल्याला आपल्या गावातील ग्रामपंचायतीकडे सादर करायचा आहे. जे काही दोन अर्ज असतील, जे हे दोन अर्ज आहे ते आपल्याला सोबत जोडून आणि कागदपत्र सर्व सोबत जोडून आपल्याला ते ग्रामपंचायतीकडे सादर करायचे आहेत. तर मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघितलं की एखाद्या शेतकऱ्याला किंवा शेतकऱ्यांच्या गटाला जर त्यांना शेतात विहीर खोदायची असेल तर महाराष्ट्र शासन व केंद्र शासन मिळून त्या लाभार्थ्यांना 4 लाखापर्यंत अनुदान देत असतात. हे अनुदान मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना कोणकोणती कागदपत्र ही सादर करायची आहे, अर्ज कसा करायचा आहे, त्यासोबतच त्याकरता पात्रता कोणती असणार आहे या विषयाची सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये केला आहे. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल मी अशी आशा करतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.